बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालय तारदाळ येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देशभक्तीपर गीते, गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव, वृक्षारोपण, साक्षर दाम्पत्याचा सन्मान तसेच सांस्कृतिक कार्यक्रम अशा विविध उपक्रमांनी हा सोहळा अविस्मरणीय ठरला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक सी जी तेरदाळे होते. प्रमुख पाहुण्यांमध्ये सामाजिक कार्यकर्ते दीपक पाटील, राहुल खोत, ऋषिकेश पिस्ते, सलीम पट्टेकरी, राजेंद्र पाटील, शालेय समितीचे सदस्य जितेंद्र सांगले, के जी पाटील तसेच पत्रकार, पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थी शिवम हिंगमिरे, अस्मिता करंगळे, आरिफ शेख व नम्रता पाटील यांनी विविध भाषांमध्ये स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व सांगून उपस्थितांना प्रेरित केले. यावेळी एम बी बी एस प्रवेश मिळाल्याबद्दल सार्थक मगदूम याचा आणि मराठी, हिंदी, इंग्रजी व सांस्कृतिक स्पर्धेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मुख्याध्यापक श्री तेरदाळे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात म्हटले की, इंग्रज सत्तेला जेरीस आणून भारतीय क्रांतिकारांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्याची पहाट निर्माण केली. हा आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा दिवस असून स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या सर्व सैनिकांचे पवित्र स्मरण आज आपण करायला हवे. यावेळी प्राथमिक व माध्यमिक विद्यार्थिनींनी ऐन पावसात सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण भारावून गेले. क्रीडा शिक्षक ए पी चौगुले यांनी सूत्रसंचालन केले, तर सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी संभाजी भुयेकर, ए एस हेरवाडे, श्रावणी पाटील आणि सूरज पाटील यांनी परिश्रम घेतले. बक्षीस वाचन एम डी चौगुले यांनी केले.